एखाद्या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपल्याला जर काही माहीत नसेल तर कशा पद्धतीने आपण उत्तर काढायला पाहिजेत याबद्दलच्या टेक्निक आपण बघणार आहोत. आता प्रश्न सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. सखोल उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य नाही असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे. सखोल लागवड हे उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य आहे, कारण सखोल लागवड जर केली तर सखोल उदरनिर्वाह शेती त्या ठिकाणी होऊ शकते. शेतीला पशुपालन पूरक व्यवसाय म्हणजे जर जो जोडधंदा असेल तर त्याच्यामध्ये उदरनिर्वाहाचं एक साधन ते होऊ शकते. शेतीचा विस्तीर्ण आकार, आता ह्या ठिकाणी बघा शेतीचा विस्तीर्ण आकार हे याचं वैशिष्ट्य नाही आहे. ओके. आणि दर हेक्टरी कमाल उत्पादन, बघा शेतीचे क्षेत्र जर कमी असेल तर दर हेक्टरी कमाल जास्तीत जास्त मॅक्झिमम जर उत्पादन होत असेल तर उदरनिर्वाहाचं साधन ते होऊ शकते. म्हणून पर्याय क्रमांक जे तीन आहे तर हे आपलं उत्तर ह्या ठिकाणी असेल. आपल्याला काय विचारलं, सखोल उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य नाही असा प्रश्न विचारलेला आहे. Thank you.